तो जयंत पाटील साहेबांनी 7-8 वर्ष मजबूतीने उभा ठेवलेला आहे, त्या पक्षाची सत्तेकडे नेण्याच्या संदर्भातली वाटचाल करणं, त्यासाठी मेहनत करणं हे आव्हान आहे. या कॅन्टीनमध्ये ज्यांना मारहाण झाली, त्या मारहाण झाल्यानंतर त्या कॅन्टीनचा परवाना रद्द होतो, परंतु लोकप्रतिनिधी केलेल्या कायद्यातून जिथे लोकांमधून प्रतिक्रिया उलट्या यायला लागल्या त्याच्याबद्दल कारवाई होत नाही, भीतीच वाटत नाही. त्यांना वाटतं नेते आमच्यामुळे आहेत असं जर वाटत असेल काही लोकांना, त्यामुळे त्यांना अशा प्रकारचा वागण्याचा प्रयत्न होतो असं मला वाटतं. मला वाटतं की निदान नेतृत्वाने हा पण विचार करायला पाहिजे की त्यामुळे पक्ष आणि आपण बदनाम होत असेल तर त्याबद्दल कडक निर्णय घेण्याची धमक सुद्धा नेतृत्वाने दाखवायला पाहिजे.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आपल्यासोबत आहे. शिंदे साहेब, पक्षाचे तुम्ही आता प्रदेशाध्यक्ष तर झालाय, जबाबदारी मोठी तुमच्यावरती आली आहे. सुरुवातीला सर्वात मोठे आव्हान तुमच्या पुढे कोणते असणार आहे?
आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील, सुप्रिया यांनी माझ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी मला जे या महाराष्ट्रातल्या एका बलाढ्य नेतृत्वाच्या पक्षाची जबाबदारी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि जनतेला आवाहन करेल की एक नवीन कार्यकर्ता सामान्य कुटुंबातला अध्यक्षपदाची धुरा घेत असताना त्याला आशीर्वाद आणि पाठबळ द्यावं, कामातून द्यावं, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आव्हान म्हटल्यानंतर मला एकच वाटतं की पक्ष आता जो जयंत पाटील साहेबांनी 7-8 वर्ष मजबूतीने उभा ठेवलेला आहे त्या पक्षाची सत्तेकडे नेण्याच्या संदर्भातली वाटचाल करणं, त्यासाठी मेहनत करणं हे आव्हान आहे.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि सत्ता हे समीकरण कायमच राहिले महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. फक्त आता पक्षाचे दोन भाग झाले, एक पक्ष वेगळ्या सत्तेसोबत गेला आणि पक्ष आता शरद पवारांसोबत आहे. हे खूप मोठे चॅलेंज आहे. खरं तर गेल्या काही दिवसामध्ये जयंत पाटलांची भूमिका आणि जयंत पाटलांचं शांत बसणं हा चर्चेचा विषय होता. ते तुम्हाला भविष्यात डोकेदुखी ठरू शकतं का?
नाही, अजिबात नाही. त्यांनी भूमिका त्यांची स्पष्ट केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मी पवार साहेबांच्या बरोबर कायम राहणार आहे आणि ती भूमिका कालच स्पष्ट केल्यानंतर परत आज त्याच्यावर चर्चा करणं योग्य नाही. मला वाटतं की मी जरी त्या ठिकाणी अध्यक्ष झालो तर त्यांच्या 7-8 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव हा मार्गदर्शन पण घेऊन त्यांच्या नेतृत्वाखालीच काम करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
बरं, खरं म्हणजे आज तुम्ही पदभार स्वीकारणार आहात संध्याकाळी, पण तुम्ही म्हणजे तुमचे लक्षवेधी असल्यामुळे तुम्ही आज सभागृहात आला आहात. आज सभागृहाच्या म्हणजे प्रवेशद्वारावरती जे आंदोलन झालं, चड्डी बनेन आंदोलन, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, नाईलाजाने आम्हाला करावं लागतं. महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे, महाराष्ट्राचे एक संस्कार आहे, महाराष्ट्राची एक विचारधारा आहे. या सदनातल्या लोकप्रतिनिधीची प्रतिमा जर मलिन होत असेल तर ती प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी मी आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये उद्देश चांगला आहे. उद्देश एवढाच आहे की ज्या पद्धतीने सरकारमधले असलेले प्रतिनिधी ज्यांना सरकारची किंवा कुठली भीती राहिलेली नाही, ज्या पद्धतीने वागताय, ज्या पद्धतीने ते हे करतायत. मला एक सांगा, परवाच्या दिवशी कॅन्टीनमध्ये घटना घडल्यानंतर या कॅन्टीनमध्ये ज्यांना मारहाण झाली त्या मारहाण झाल्यानंतर त्या कॅन्टीनचा परवाना रद्द होतो, परंतु लोकप्रतिनिधी केलेल्या कायद्यातून जिथे लोकांमधून प्रतिक्रिया उलट्या यायला लागल्या त्याच्याबद्दल कारवाई होत नाही. सरकारची भीती नसेल तर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं.
ज्या कॅन्टीनचा परवाना रद्द करण्यात आला होता, ज्या कंत्राटदाराला म्हणजे अजंठा कॉन्ट्रॅक्टर्सला ते कंत्राट दिले, पुन्हा एकदा त्यांना परत देण्यात आला आहे. त्यात
असं आहे, जनतेचा दबाव असतो आणि जनतेचा दबाव असल्यानंतर लोकांमध्ये प्रतिक्रिया उलट्या यायला लागल्यानंतर सरकारला निर्णय फिरवावा लागतो आणि मला वाटतं त्यामुळे त्यांनी निर्णय फिरवला असेल.
सत्ताधारी पक्षाचेच मंत्री ज्यावेळेस म्हणतात वेगळे विधान करतात, नितेश राणेंचा आपण उल्लेख करतोय, मदरसेमध्ये मराठी शिकवलं पाहिजे, तिथे वेगवेगळे शस्त्र सापडतात असा त्यांचा दावा आहे.
खरं म्हटलं तर सरकारमध्ये त्यांचं गृहखातं त्यांच्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. त्यांना असं वाटत असेल की या मदरशामध्ये सत्रसाचा आहे, असं वेग बोलून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून मतभेद निर्माण करून फायदा नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगावं, गृह खात्याला सांगावं, मंत्री सुद्धा गृह खात्याला सांगू शकतो इथं आहे तुम्ही बघा, मग ती सत्यता असेल तर त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु तसं न करता बाहेर त्याची चर्चा करतायत, याचा अर्थ आहे समाजामध्ये दुही पाडण्याचा, समाजामध्ये अंतर पाडून मतभेद करण्याचा प्रयत्न होतो.
इतके दिवसापासून तुम्ही राजकारणात आहात, आता एका मोठ्या पदावरती तुम्ही बसणार, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झाला, परंतु आतापर्यंतचं जे राजकारण सुरू होतं म्हणजे पक्षाचा एक नेता असतो, मुख्य नेता, प्रमुख, पक्षप्रमुख असतात, त्यांच्या शब्दाला किंमत असायची, ती असेलच अनेक पक्षात तसं आतापर्यंत आहे. परंतु आता जी पद्धत आहे, सत्ताधारी पक्षातले शिवसेना जी आहे त्यांचे आमदार वेगळ्या पद्धतीने विधानं करतात, वक्तव्य करतात, अडचणीत आणतात मुख्य नेत्यांना, त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना त्यांना समज द्यावा लागतं. अशा पद्धतीचं राजकारण त्या काळात म्हणजे गेल्या काळात दिसत नव्हतं, हे आता का होतंय असं?
कारण हे नेतृत्वाची भीती लागत नाही असं वाटतंय, भीतीच वाटत नाही त्यांना, वाटतं नेते आमच्यामुळे आहेत असं जर वाटत असेल काही लोकांना, त्यामुळे त्यांना अशा प्रकारचा वागण्याचा प्रयत्न होतो असं मला वाटतं. मला वाटतं की निदान नेतृत्वाने हा पण विचार करायला पाहिजे की ज्यामुळे पक्ष आणि आपण बदनाम होत असेल तर त्याबद्दल कडक निर्णय घेण्याची धमक सुद्धा नेतृत्वाने दाखवायला पाहिजे, त्याशिवाय शिस्त लागणार नाही.
आता तुम्ही प्रदेशाध्यक्ष होता, लेट्सअप कडनं तुम्हाला शुभेच्छाचे. मात्र दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी समोर येत आहे की आता रोहित पवार जे आहे त्यांना पक्षाचं मुख्य सरचिटणीस असं पद बहाल केलं जाणार अशी देखील माहिती समोर येते, त्यात कितपत तथ्य आहे?
नाही, आता तो जो आहे तो निर्णय पक्ष म्हणून मी बसून त्या निर्णय घेईल आणि मला वाटतं की नवीन काही लोकांना घेऊन पक्षाच्या संदर्भात ते वाटचाल करणं हे गरजेचं आहे. मी एकटा फार अगदी सगळं गड जिंकू शकणार नाही, सगळेजण आम्ही एकत्र येऊन काम करण्याचा प्रयत्न करू. त्या त्यावेळेला योग्य वाटेल त्यावेळेला आम्ही त्यांना जबाबदारी प्रत्येकाला कोणाकोणाला द्यायची त्यावेळेला देऊन टाकू.
तुम्हाला संघटनेमध्ये, कामगार संघटनेत तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केले, येत्या काळामध्ये तुम्ही पक्ष बांधण्यासाठी त्याचा निश्चितच उपयोग करणार आहात. मात्र पक्षामध्ये जर काही अंतर्गत गटबाजी असेल ते देखील तुमच्या पुढे चॅलेंज असणार आहे.
ते होणार नाही त्याची काळजी मी घेईल. एक तर कोणाला मी दुखवणार नाही आणि सर्वांना बरोबर घेऊन काम करेल, त्यामुळे हा वेळ येईल असं मला वाटत नाही.
महापालिका निवडणुका येत आहे भविष्यामध्ये, येणाऱ्या काळामध्ये, त्या अनुषंगाने काय पुढचं तुमच्या भविष्यातले काय रणनीती असणार आहे? काही दौरे करणार महाराष्ट्रभर तुम्ही?
नाही, आता मी 2-4 दिवसानंतर अधिवेशन संपल्यानंतर पहिले सगळ्या महाराष्ट्राच्या फ्रंटलची बैठक घेऊन पक्षाच्या बाबतीमध्ये काही भूमिका घेतो. नंतर राज्याचा दौरा करेन. महिनाभराच्या आतमध्ये राज्याचा पूर्ण दौरा करून काय निर्णय घ्यायचा तो योग्य पद्धतीने घेऊ.
माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे पक्ष सोडू शकतात अशा चर्चा सध्या सुरू आहे. खरोखर त्यात तथ्य आहे का?
या निव्वळ चर्चा आहे, त्यात काही तथ्य नाही.
धन्यवाद. हे होते शशिकांत शिंदे, ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन संदेश प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.